आजच्या डिजिटल युगात तंत्रज्ञान माणसांमधील अंतर कमी करत आहे, याचे उत्तम उदाहरण नुकतेच वैजापूर तालुक्यामध्ये पाहायला मिळाले. vaijapurgramin1 येथील एका तरुणीचा साखरपुडा लंडनमध्ये नोकरी करणाऱ्या तरुणाशी व्हिडिओ कॉलद्वारे पार पडला. मुलगा सध्या लंडनमध्ये प्रतिष्ठित कंपनीत कार्यरत असून वेळ व अंतराच्या मर्यादा लक्षात घेऊन दोन्ही परिवारांनी आधुनिक पद्धतीने साखरपुडा करण्याचा निर्णय घेतला. vaijapurgramin1 येथे मुलीच्या घरी पारंपरिक विधी करण्यात आले, तर लंडनहून तरुणाने थेट ऑनलाईन उपस्थिती नोंदवली. वैजापूर तालुक्याचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी देखील साखरपुड्याला उपस्थिती लावून मुलास व्हिडिओ कॉलद्वारे प्रश्न विचारून प्रथा पार पाडत शुभेच्छा दिल्या. समारंभात नातेवाईकांनी टाळ्यांचा गजरात शुभेच्छांचा वर्षाव केला. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून झालेला हा साखरपुडा परिसरात चर्चेचा विषय ठरला असून परंपरा आणि तंत्रज्ञानाचा सुंदर संगम सोहळ्याची चर्चा सर्वत्र होत आहे.
प्रगती रवींद्र गायकवाड.
हा, तिथून आहे ना सरळ पुढे यायचं.
शिक्षण किती झालं?
माझं BTech electrical engineering झालं.
मामा कुठले?
मामा कोपरगावचे आहे आणि पुण्याला येतात ते.
सध्या जॉब करते? कुठं?
मी लोणीकंदला.
मिनिट हा. घे दीदी, समोर इकडे.
आमचे मित्र गणेश भाऊ गायकवाड यांची कन्या पुणे येथील सन्माननीय शिवाजीराव पुंड यांचे चिरंजीव लंडनमध्ये आशुतोष. आणि खरं तर मला आनंद झाला आमदार या नात्याने का आपण आधुनिक काळामध्ये त्या ठिकाणी एक प्रगतीचं पाऊल पुढे त्या ठिकाणी टाकतोय. आणि म्हणून आज सुपारीचा कार्यक्रम या ठिकाणी गणेश भाऊचा मित्र आमदार नाही तर मित्र या नात्याने आपलं नाव, जन्मतारीख, मामा, एज्युकेशन आणि आपला छंद एकाच वेळेस हे चारही प्रश्न एकाच वेळेस त्या ठिकाणी विचारतो.
माझं नाव आशुतोष शिवाजी पुंड आणि माझ्या मामांचं नाव गणेश रामदास फुलारी आणि माझं education masters in logistics and supply chain झालंय आणि माझी बॅचलर्स डिग्री प्रोडक्शन इंजिनिअरिंगमध्ये कंप्लीट झालेली आहे आणि सध्या मी ॲमेझॉन मध्ये as a carrier onboarding specialist म्हणून काम करत आहे. आणि छंद असं जर विचारलं तर मला फिरायला आवडतं थोडंसं, पण सध्या.
वा वा वा,
यांच्या कुंकवाच्या कार्यक्रम प्रसंगी वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यांनी त्यांचा अमूल्य वेळ देऊन गायकवाड परिवाराच्या कार्यक्रमाला हजर राहिले, त्याबद्दल त्यांचे सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन. मी गणेश भाऊ यांना विनंती करतो, प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांचं स्वागत करायचं आहे.
या ना.
प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे हे त्यांचा दोन्ही यांचा सत्कार करतील. शिवाजी पुंड हे सुद्धा.
विश्वावसु नाम संवत्सरे मासोत्तमासे पुण्य पवित्र कार्तिक मासे शुक्ल स्वस्ती प्रवंतु नाः. खाली ठेवा कळसावर, परत उचला, असं तीनदा करा. ओम तेना यु.
बघ इकडे.